विकृत अवस्था उत्पन्न झालेली आहे ती कमी होते आणि पांडू बरा व्हायला मदत होते आणि माती खाण्याची सवयही हळूहळू कमी होते. गूळ आणि शेंगदाण्या लाडू खाल्ले त्यामुळेही आपलं हिमोग्लोबिन लेवल वाढायला मदत होते. गूळ आणि शेंगदाण्याचा लाडू रोज एक या प्रमाणामध्ये खावा. परंतु ज्या लोकांना पित्ताचा त्रास होत आहे, म्हणजेच छातीमध्ये जळजळ होणं किंवा आंबट ढेकर येणं अशा प्रकारचा जर त्रास होत असेल तर अशा लोकांनी शेंगदाण्याचा लाडू खाणं टाळावं, कारण शेंगदाणे आणि गूळ ह्या दोन्ही पदार्थांमुळे पित्त हे वाढू शकतं, त्यामुळे त्यांना पित्ताचा त्रास हा अधिक होऊ शकतो. त्यामुळे ज्या लोकांना पित्ताचा त्रास होत नाहीये अशा लोकांनी गूळ आणि शेंगदाण्याचा लाडू खावा. पचन संस्था सुधारल्यानंतर आपण ज्या अन्नपदार्थांमध्ये लोहाचं प्रमाण जास्त आहे अशा प्रकारचा आहार आपण सेवन करू शकतो. त्यामध्ये तुम्ही पालक घेऊ शकता, काळे मनुके आहेत, काळे खजूर आहे.